नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, सगळे पाऊस एन्जॉय करत असतील किंवा काहींना पावसाचा त्रास होत असेल, पण आत्ता जो काही बाहेर पाऊस पडला आहे आणि सगळीकडे पाणी साठतं आहे. काल तर मला वाटतं निगडी प्राधिकरणमध्ये पाणी घरांच्या आत शिरलं. सध्याला नदी प्रकल्पाच्या बाबत जी काही चर्चा चालू आहे त्याच्यात एक दोन टर्मिनॉलॉजीज थोड्याशा तुम्हाला समजून सांगायच्या होत्या किंवा ज्यांना वाटतं की हे समजून घ्यावं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. एक असतं धरणाचं कॅचमेंट एरिया, म्हणजे पाणलोट क्षेत्र, जिथे पाऊस पडतो आणि त्या डॅममध्ये पाणी साठतं. पण फ्री कॅचमेंट एक एरिया असा असतो जो धरणाच्या नंतरनं असतो. ठीक आहे, म्हणजे आपलं उदाहरणार्थ आपलं शहर, शहरामध्ये जो काय पाऊस पडतो हा सगळा फ्री कॅचमेंटमधला पाऊस. मग याच्याने फरक काय पडतो, तर एक लक्षात घ्या, आपण डांबरी रस्ते बनवले किंवा कॉन्क्रीटचे रस्ते बनवतो आहे, ते झाले की लगेच आपले कॉन्क्रीटचे किंवा पेविंग ब्लॉक्स आहेत किंवा सोसायटी असतील तर सोसायटीचे इंटरनल सगळे कॉन्क्रीटचे रस्ते आणि सगळे सुरू होतं. आणि हे सगळं आपण जी पाणी मुरायसाठी जी जमीन होती ती आपण सगळी व्यापून टाकली आहे. आणि ह्याचं झालं आहे काय की ह्या जमिनीमध्ये पाणी मुरत नाही आहे आणि कॉन्क्रीट, डांबर आणि पेविंग ब्लॉकमुळं, ठीक आहे, हे जे पाणी आहे हे सरळ व्हायला लागतं आहे. ह्याला टेक्निकल भाषेमध्ये ना वॉटर रनऑफ म्हणतात, म्हणजे त्याची पळण्याची क्षमता. उदाहरणार्थ एका उंचवट्यावरती जर मी एक लिटर पाणी टाकलं आणि ते जर मातीतनं येणार असेल तर त्याचा रनऑफ हा वेगळा आहे, ते पाणी मुरत मुरत अडखळत अडखळत येईल. पण जर तिथे हा कॉन्क्रीटचा सगळा जर उतार असेल आणि मी वरती पाणी टाकलं तर माझं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के पाणी हे खाली वाहून येणार आहे. आणि झालं आहे तेच की यामुळे शहरांमध्ये रस्त्यावर येणारं पाणी खूप वाढलं आहे, पाणी कुठेही मुरत नाही आहे. त्याचबरोबर आपण जे काय नाले आहेत ते सगळे बुजवून टाकले आहेत, ठीक आहे, त्याच्यावरती अतिक्रमणं केली आहेत आणि त्यामुळे हे सगळं पाणी, एक तर पाण्याचा वेग वाढला आहे. अर्धा तास जरी पाऊस झाला तर तुमच्याकडे रस्त्यावर पाणी साठलेलं हमखास दिसतं. याचं एकमेव कारण आहे अति कॉन्क्रिटायझेशन झालेलं आहे. पेविंग ब्लॉक नको ते तिथं, जमिनी मोकळ्या ठेवा जिथं शक्य आहे तिथं पाणी. आणि ह्याचा सगळ्यात गंभीर परिणाम होतो आहे तो म्हणजे तुमच्या ग्राउंड वॉटरवरती. झाडांच्या कडेला देखील कुठेही आळी नाही आहेत, सगळं पेविंग ब्लॉकने भरून ठेवलं आहे. त्यामुळं हे पाणी पाणी बघा लक्षात घ्या, पाण्याचा गुणधर्म असा ते स्वतःची जागा शोधतं, त्याला कुणी अडवू शकत नाही. पाण्याचा फोर्स खूप बेकार आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये, आपल्या एरियामध्ये हे पाणी तुंबणं किंवा ते जमिनीत न मुरल्यामुळे त्याचा स्पीड वाढणं हे सगळं होतं आहे. त्यामुळं आज आपण दोन टर्मिनॉलॉजी शिकलो. एक म्हणजे फ्री कॅचमेंटमधला पाणी हे सगळं नदीला देखील जाते आणि दुसरं तर म्हणजे वॉटर रन ऑफ. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.